गुरुचरित्र पारायण वाचन केल्यानंतर मिळणारे संकेत याचा आध्यात्मिक, मानसिक आणि व्यावहारिक अर्थ समजावून सांगत आहे. गुरुचरित्र केल्यानंतर तुम्हाला हे संकेत मिळाले तर समजून घ्या. भारतीय अध्यात्म परंपरेत गुरुच्या तत्वाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा असे म्हणतात. गुरुला साक्षात परमेश्वरांचे स्वरूप मानले जाते. दत्त संप्रदायामध्ये श्री गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र आणि प्रभावी ग्रंथ मानला जातो. अनेक भक्त श्रद्धेने, नियमाने व निष्ठेने गुरुचरित्राचे पारायण करतात. काही जण मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तर काही जण मानसिक शांतीसाठी, तर काही जण आत्मिक उन्नतीसाठी हे पारायण करतात. गुरुचरित्र केल्यानंतर अनेकांना वेगवेगळे संकेत, अनुभव किंवा बदल जाणवतात. हे संकेत नेहमी चमत्कारीच असतील असे नाहीत. अनेकदा ते सूक्ष्म अंतर्मनात घडणारे असतात. असे संकेत मिळाल्यास त्यांचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नंबर एक, मनामध्ये अचानक शांतता निर्माण होणे. गुरुचरित्र पारायणानंतर जर तुम्हाला कारण नसताना मन शांत वाटू लागले तर अत्यंत शुभ संकेत मानला जातो. आधी ज्या गोष्टी सतत त्रास देत होत्या त्याचा भार कमी झाल्यासारखा वाटतो. त्याचा अर्थ असा आहे की गुरुकृपा कार्यरत झाली आहे. तुमच्या मनातील अस्थिरता कमी होऊन अंतःकरण शुद्ध होत आहे. नकारात्मक विचार कमी होणे. जर गुरुचरित्र केल्यानंतर राग, मत्सर, भीती, असूया, निराशा ह्यासारखे विचार हळूहळू कमी होत असतील तर तो गुरुच्या कृपेचा स्पष्ट संकेत आहे. अर्थ, गुरु तुमचे विचार शुद्ध करून तुम्हाला योग्य दिशेने नेण्यास सुरुवात करत आहेत. नंबर तीन, दत्तस्वरूप स्वप्नात दिसणे. काही भक्तांना तर पारायण काळात किंवा नंतर दत्तात्रय गुरु, साधू, दीप, गाई, कुत्रे किंवा आश्रमासारखी दृश्य स्वप्नात दिसतात. त्याचा अर्थ असा आहे की हे स्वप्न म्हणजे गुरुचे गुरुने तुमची साधना स्वीकारली आहे याचे चिन्ह मानले जाते. मात्र याचा गर्व करू नाही. नंबर चार, अडचणी असूनही धैर्य वाढणे. समस्या संपत नाहीत, पण त्या सहन करण्याची ताकद वाढते. पूर्वी जी गोष्ट असह्य वाटायची ती आता सहज पेलता येते. त्याचा अर्थ असा आहे की गुरु तुम्हाला समस्या दूर करण्यापेक्षा त्या पेलण्याची शक्ती देत आहेत. अचानक योग्य मार्ग सापडणे. नोकरी, शिक्षण, आरोग्य, नातेसंबंध किंवा मी निर्णय यामध्ये अचानक योग्य मार्ग सापडू लागतो. योग्य व्यक्ती वेळेवर भेटतात. त्याचा अर्थ असा आहे, गुरु तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करून योग्य संधी निर्माण करत आहेत. नंबर सहा, नामस्मरणाची ओढ वाढवणे. गुरुचरित्र केल्यानंतर आपोआप दिगंबरा दिगंबरा श्री गुरुदेव दत्त किंवा गुरुनाम जपण्याची इच्छा वाढते. त्याचा अर्थ असा आहे ही आत्मिक प्रगतीची खूण आहे. तुमचे मन अध्यात्माकडे वळत आहे. नंबर सात, अहंकार कमी होणे. पूर्वी मीच बरोबर असे वाटायचे, पण आता इतरांचे ऐकून घेण्याची तयारी वाढते, नम्रता वाढते. त्याचा अर्थ असा आहे, गुरु तुमचा अहंकार हळूहळू वितळवत आहेत, कारण अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीत मोठा अडथळा आहे. नंबर आठ, संकटे थोडी वाढल्यासारखी वाटणे. काही वेळा गुरुचरित्र केल्यानंतर अडचणी वाढल्यासारख्या वाटतात. अनेक भक्त ह्यामुळे घाबरतात. खरा अर्थ असा आहे, ही परीक्षा असते. जुनी कर्मे संपवण्यासाठी काही काळ अडचणी येतात. ह्यानंतर निश्चितच चांगला काळ येतो. नंबर नऊ, वाईट सवयी सुटण्याची इच्छा होणे. जसे दारू, व्यसन, खोटे बोलणे, आळस, वाईट संगत ह्याबद्दल मनातून तिरस्कार निर्माण होतो. ह्याचा अर्थ असा आहे की गुरु तुमचे जीवन शुद्ध आणि सात्विक बनवत आहेत. नंबर दहा, सेवा करण्याची प्रेरणा मिळणे. गरज गरजू व्यक्तीला मदत करावी, आई वडिलांची सेवा करावी, प्राणी पक्षावर प्रेम करावे असे वाटू लागते. त्याचा अर्थ असा आहे की गुरुभक्ती खरी होत आहे, कारण सेवेशिवाय साधना अपूर्ण असते. नंबर अकरा, अंतर्मुखता वाढणे. एकांत आवडू लागतो.